नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन या अंतर्गत मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या जागा इथे निघालेल्या आहेत. तिन्ही दलामध्ये इथे जागा निघालेल्या आहेत, नेव्ही, आर्मी या दलामध्ये. तर काय आहे पोझिशन, कशा पद्धतीने तुम्ही अप्लाय करू शकता, त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन यांचं 15/5/2024 रोजीची ही ॲड आहे. Last date for submission of application 4 जूनपर्यंत तुम्हाला अप्लाय करता येणार आहे. National Defence Academy and Naval Academy Examination 2 2024, Defence and Naval अकॅडमीची he examination आहे. वेबसाईट upsc.gov.in आहे. महत्त्वाच्या गोष्टी इथे लक्षात घ्यायच्या आहेत. Candidates to ensure their eligibility for the examination. तर the candidates applying for the examination should ensure that they fulfill all the eligibility condition of the admission to the examination. Their admission at all the stages of the examination will be purely provisional, subject to satisfying the prescribed eligibility condition. How to apply इथे लक्षात घ्या. upsconline.nic.in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला रजिस्ट्रेशन, जर तुमचं वन टाईम रजिस्ट्रेशन OTR या पोर्टलवर नसेल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावे लागेल. तुमचं प्रोफाईल तिथे क्रिएट करावं लागेल तुम्हाला आणि प्रोफाईल तुमचं अपडेटेड नसेल तर तुम्हाला मॉडिफिकेशन या प्रोफाईलमध्ये करावं लागणार आहे. ॲप्लिकेशन तुम्हाला मॉडिफाय करता येणार आहे. एकदा अप्लाय केल्यानंतर 5 ते 11 जूनच्या आत तुम्हाला ॲप्लिकेशन मॉडिफाय करता येईल. लास्ट डेट फॉर सबमिशन जी आहे ती 4 जून 2024 ही लास्ट डेट आहे. Penalty for a wrong answer असणार आहे. निगेटिव्ह मार्किंग इथे असणार आहे. Candidate should note that there will be penalty for a wrong answer mark by the candidate in the objective type questions. पेपरमध्ये ते असेल. ऑनलाईन क्वेश्चन पेपर रिप्रेझेंटेशन पोर्टलवर ही एक्झामिनेशन तुमची कंडक्ट केली जाणार आहे. त्याच ब्लॅक बॉल पेन हा फक्त तुम्हाला सोबत घ्यायचा आहे. फोन बॅन आहे. बाकीचे इन्स्ट्रक्शन्स इथे दिलेले आहेत, ते तुम्ही डिटेलमध्ये रीड करू शकतात. PDF तुम्हाला आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलला अवेलेबल करून दिली जाईल.
So an examination will be conducted by the Union Public Service Commission 1st September 2024 for admission to the Army, Navy and Air Force wings of the NDA for the 154th course and for the 116th Indian Naval Academy course commencing from 2nd July 2025. तर 1 सप्टेंबर 2024ला एक्झाम ही कंडक्ट यांची केली जाणार आहे. तर पोस्ट इथे लक्षात घ्या, आर्मीसाठी 208 पोझिशन्स आहेत आणि 10 फिमेलसाठी आहेत. नेव्हीसाठी 42 पोझिशन आहेत, 6 फिमेल यांच्यासाठी पोझिशन आहेत. एअरफोर्समध्ये फ्लाईंगसाठी 92, ग्राउंड ड्युटीजसाठी 18 आणि ग्राउंड ड्युटीज नॉन टेक्निकल यांच्यासाठी 10 पोझिशन्स इथे आहेत. Naval Academy 10+2 cadet entry 34 position आहेत. अशा टोटल 404 पोझिशनसाठीची ही एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. सो NDAसाठी जे कॅन्डिडेट प्रिपेअर करत असेल त्यांनी या एक्झामचं प्रिपरेशन करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये नवी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, सो हे बरेचसे सेंटर इथे असणार आहेत एक्झामसाठी. यापैकी सेंटर तुम्ही इथे निवडू शकतात तुमचा या एक्झामसाठी. कंडिशन अँड एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, नॅशनॅलिटी इंडियन नॅशनल्स पाहिजे, age limit, sex and marital status, only unmarried male female candidates born not earlier than 2006चा अगोदर जन्मलेले ते नसले पाहिजेत, पुढचा जन्म असलेले आणि 2009, 2006 आणि 2009चा आत जन्मलेले कॅन्डिडेट फक्त या पोझिशनसाठी ॲप्लिकेबल आहेत, तेच कॅन्डिडेट इथे अप्लाय करू शकतात. Educational qualification for Army wing of a National Defence Academy 12th pass, 10+2 pattern of a school education pass पाहिजे. For Air Force and Naval wings of National डिफेन्ससाठी सुद्धा 12th pass with physics, chemistry and mathematics, म्हणजे सायन्स ट्रेडचे कॅन्डिडेट्स फक्त या एअरफोर्स अँड नेव्हल विंग्ससाठी ॲप्लिकेबल असणार आहेत. Such candidate who qualify SSB interview but could not produce matriculation 10+2 or equivalent certificate in original at the time of a SSB interview should forward duly self-attested photocopy to Director General of Recruiting Army. तर त्यांच्यासाठी मुभा इथे देण्यात आलेली आहे. बाकी डिटेल्स तुम्ही इथे रीड करू शकतात. फी जी असणार आहे तर candidate excepting SC ST female ward of JCO, NCO or specified note 2 below Who are exempted from the payment. आणि बाकी रिक्वायर्ड 100 रुपये ही फीज असणार आहे. ऑनलाईन तुम्हाला पे करायची आहे. सो तुम्हाला OTR, one time रजिस्ट्रेशनच्या पोर्टलवरनं अप्लाय करायचं आहे, upsconline.nic.in. So जे कॅन्डिडेट यासाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांच्यासाठी सुवर्ण संधी आहे तिन्ही क्षेत्रामध्ये डिफेन्सचा जाण्यासाठी. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.